महाराजांना मी वंदन करते. आपण अ, जुन्नर तालुक्यात शिवजन्मभूमीत आपण जन्माला आलोय याचा आम्हाला अभिमान आहे आणि आपण सर्व जुन्नर तालुक्याचे सहकारी आहोत, शिवभक्त आहोत. एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
लाख मराठा, लाख मराठा. जय. जय शिवाजी.
जरांगे पाटलांचा राजू भाऊचा राजू भाऊ हा माझ्या मामाचा मुलगा आहे.
जय असो. जय असो.
कधी कॉल केला राजू भाऊला तर आम्ही जय शिवराय शिवाय पहिलं वाक्य बोलत नाही. पहिलं त्याला कॉल असणार माझा, आपण हॅलो नाही म्हणणार, पहिलं म्हणणार जय शिवराय. आज हा माझ्या मामाचा मुलगा आहे, माझा मेवणा आहे. आज त्याच्या मागे दोन मुली आहे, आई वडील आहे आणि त्याची पत्नी आहे. आज त्याच्या मुलीला ताप आलाय घरी, त्याच्या पत्नीला आज इथे यायचं होतं पण मुलीला ताप आल्यामुळं मला म्हणली लताताई तुम्ही जा, मी उद्या जाते त्यांच्याकडे. अक्षरशः ते घरी आज रडतात, ते खूप वाईट वाटते त्यांना. तर मला पण असं म्हणायचंय की सगळ्या बंधू भगिनींनी सगळ्यांनी आप- साथ द्यायला पाहिजे त्याला आणि साथ हे सगळे देणारच आहे. पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रातले समाज बांधवांनी राजूभाऊला साथ दिली पाहिजे आणि जरांगे भाऊंना पण विजय हा मिळवून दिलाच पाहिजे. जरांगे भाऊंचं ज्या वेळेस उपोषण सुटन त्याच वेळेस राजूभाऊचं उपोषण सुटणार आहे. जरांगे भाऊंचं उपोषण सुटणार त्याच दिवशी राजूभाऊंचं उपोषण सुटणार. त्यावेळेस त्यांचा परिवार सुखी होणार, सगळा समाज सुखी होणार. राजूभाऊला एवढंच म्हणणं आहे की आज राजूभाऊला काही झालं तर आम्ही सरकारला सोडणार नाही. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे, त्या शिवजयंतीच्या वेळेस आम्ही एकाही मंत्र्याला सोनेरी किल्ल्यावर येऊन देणार नाही. आणि रस्ता रोको, शेलार साहेब असतील, अं, शेरकर साहेब असतील, सुरज दादा, आम्ही सोनेरी किल्ल्यावरती एकाही मंत्र्याला तिथे येऊन देणार नाही. आज माझ्या मामाचा मुलगा आहे, माझा मेहुणा आहे, जर त्याला उद्या काही झालं तर आम्ही सरकारला सोडणार नाही. जरांगे पाटलांना जर काही झालं तरी आम्ही त्यांना सोडणार नाही. सरकार जबाबदार असेल या सगळ्या गोष्टीला. आज राजूभाऊ असेल, जरांगे पाटील असेल, उद्या दुसरं कोणी असू शकतं उपोषणाला बसलेले, उद्या कोणी पण बसू शकतं उपोषणाला. कारण आज त्याच्या जीवाची तळमळ होतीये. आज आपण सकाळी नाश्ता केला तरी आपल्याला संध्याकाळी भूक लागती, पोटभर आपण जेवतो, तर त्याच्या जीवाचं काय होत असेल, काय काय होत असेल आता त्याचा जीव काय म्हणत असेल. पण अगदी मनापासून सांगते, तो खरोखर शिवाजी महाराजांचा भक्त आहे. खरोखर खरोखर एक हृदयातून सांगते, शिवाजी महाराजांसाठी तो खूप तळमळ करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. छत्रपती शिवाजी महाराज की.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.